नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती 2025, जे एकशे एकूण पदे 128 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. या संदर्भात नेमकी जाहिरात कोणत्या महिन्यामध्ये येणार आहे, त्या परीक्षेकरिता तुमचा अभ्यासक्रम काय असणार आहे, तसेच पात्रता कोणत्या महिला फॉर्म भरू शकणार आहात, त्यांची वयोमर्यादा किती राहणार आहे आणि वेतन तुम्हाला किती मिळणार आहे जॉईनिंग झाल्यानंतर, तर या संपूर्ण बाबीचा तांत्रिक विषयासहित अभ्यासक्रम आपण इन डिटेल पाहणार आहोत. निगेटिव्ह सिस्टीम आहे का, या सर्व बाबीचा तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीकरिता नवीन बॅच स्टार्ट करण्यात आलेली आहे. ICDS पोषण अभियान सहित सर्व विषय यामध्ये बेसिक पासून शिकवले जाणार आहेत आणि सिलेबस पण सर्व सर्व कंप्लीट करून दिला जाणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत टॉपिक वाईज MCQ असतील, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर असणार आहे. तर 128 पदाकरिता आपल्याला अभ्यासाकरिता योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, कारण शेवटची परीक्षा आहे ही सरळ सेवेची. त्यानंतरच्या 2025-26 मध्ये MPSC मार्फत पद भरले जाणार आहेत. तर आपल्याला बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता 8329588625 या नंबरवरती कॉल करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाईल. ओके, जास्त वेळ न घेता जो आपण व्हिडिओ तयार बनवत आहोत सर्व महिलांकरिता माहितीकरिता, नेमकी अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा परीक्षा 2025 एकूण जागा असणार आहेत 128. या जागा मंजूर झालेल्या आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर नेमकी जाहिरात कधी येणार आहे ते तर आपण पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वात महत्वाचा आहे तो आपला सिलेबस, नेमका अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम आणि तुमचे PYQ आतापर्यंत ज्या पेपर झालेले आहेत ते सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला मराठी हा विषय आहे, मराठी व्याकरण 10 प्रश्न 20 गुणांकरिता विचारले जाणार आहेत आणि अंतर्गतला 20 प्रश्न 40 गुणांकरिता. तर इकडे 10 प्रश्न आहेत. त्यानंतर सेकंड सब्जेक्ट आहे तो इंग्लिश, इंग्रजी आपला व्याकरणच असणार आहे यामध्ये आणि व्होकॅब्युलरी 10 प्रश्न 20 गुणांकरिता. थर्ड आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण GK किंवा GS बोलतो. यामध्ये इंडियन पॉलिटी असेल, history, geography, current affairs, state आणि इंटरनॅशनल लेवलचे, प्लस यामध्ये बेसिक सायन्स आणि इकॉनॉमिक्सचे 1 ते 2 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार, कारण त्याचा जो संख्या आहे 20 प्रश्न 40 गुण आहेत. त्यासोबतच बौद्धिक चाचणी आणि गणित 20 प्रश्न 40 गुण, ICDS जो तुमचा एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहे, विविध कायदे असतील महिला बाल आणि बालकाविषयी त्या कायद्यावरती प्रश्न, त्यांचे आर्टिकल असतील किंवा केंद्र किंवा राज्य सरकारच्या ज्या अगोदर किंवा आता लेटेस्ट योजना चालू झालेल्या आहेत त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर यावर तुम्हाला 20 प्रश्न 40 गुण दिले जाणार आहेत. महत्वाचं आहे आणि सर्वात महत्वाचा पोषण अभियान 10 प्रश्न असणार आहेत. म्हणजे तुमचा ICDS जर तुम्ही चांगल्या प्रकारे केला, ICDS च्या नोट्स मध्ये पोषण अभियान 10, संगणक 10, 20 प्रश्न असणार आहेत आणि तुमचे तिकडे 20 प्रश्न ICDS चे, असे एकंदरीत 40 प्रश्नांची तयारी करून दिली जाणार आहे. असे एकंदरीत तुम्हाला 100 प्रश्न 200 गुणांकरिता असणार आहेत, म्हणजेच एक प्रश्न 2 गुणाला विचारला जाणार आहे. आणि जी परीक्षा आहे तुमची TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. एक प्रश्न 4 ऑप्शन असणार आहेत, IBPS ला एक प्रश्न 5 ऑप्शन असतात. तर निगेटिव्ह मार्किंग, आता जी परीक्षा पार पडलेली आहे 102 पदाची, तर त्याला पण निगेटिव्ह मार्किंग होती. तर त्यासोबतच जी नवीन जाहिरात येणार आहे 2025 ची 128 पदाची, त्याला पण निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यास जो करणार आहात तो परफेक्टच करावा लागणार आहे, कारण तर मिळालेल्या मार्कामधनं तुमचे मार्क मायनस होण्याचे चान्सेस असते. त्यानंतर आहे पात्रता. आपण जो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अभ्यासक्रम बघितलेला आहे, पात्रता आणि वयोमर्यादा पाहणार आहोत. त्यानंतर जाहिरात कधी येणार आहे त्याविषयी तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. कोणत्याही विद्यापीठाची, ओके, कोणत्याही विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील आर्ट, कॉमर्स, सायन्स, तसेच तुम्ही जर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक यामधनं घरी बसून जरी परीक्षा दिली असेल, BA ची पदवी उत्तीर्ण झाला असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येतो सरळ सेवेचा. तर याकरिता आता वयोमर्यादा बघा, वयोमर्यादा असणार आहे ओपन करिता 18 ते 38 या दरम्यानच्या 38 वर्षापर्यंत ज्या महिला आहेत त्यांना फॉर्म भरता येणार आहे. आणि ज्या कॅटेगरीमध्ये येतात त्यांना 43 वर्षापर्यंत, 18 ते 43 वर्षाच्या दरम्यान असतील त्यांचं वय तर त्यांना फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच माजी सैनिक असाल, खेळाडू असाल, भूकंपग्रस्त आहे, अंशकालीन पदवीधर असाल, अनाथ असाल, दिव्यांग असाल, त्या उमेदवारांकरिता, महिला उमेदवारांकरिता अजून 5-5 वर्ष वयाची अट शिथिल करण्यात आलेली, शिथिल म्हणजे वाढवून देण्यात आलेली आहे. कोणाचं 50 आहे, कोणाचं 45 आहे, कोणाचं 55 पर्यंत पण वय शिथिल करण्यात आलेलं आहे, वाढवून दिलेलं आहे. जो प्रामुख्याने आपण बघितलेलं आहे ते दोन, ओपन आणि कॅटेगरी. कॅटेगरीमध्ये सर्व आले आहे, यामध्ये OBC, SC, ST, VJNT, okay, all आले. तर हे सांगितलं तुम्हाला पात्रता, वयोमर्यादा. आणि जे महत्वाचं आहे जाहिरात, तर जाहिरात नेमकी कधी येणार आहे, तर आपल्या 102 पदाची तुम्हाला पण माहिती आहे.
परीक्षा 14 फेब्रुवारी ते 2 मार्चच्या दरम्यान TCS company मार्फत पार पडलेली आहे. याचा आता फर्स्ट आन्सर की आलेली आहे. फर्स्ट आन्सर की नंतर त्याच्यावरती आक्षेप घेण्याकरिता उमेदवारांना वेळ दिलेला आहे. फायनल आन्सर की येणाऱ्या 8 दिवसामध्ये येईल. त्यानंतर Normalization होणार आहे. Normalization नंतर एका महिन्यानंतर निकाल लागणार आहे. तर साधारणतः तुमची जी जाहिरात आहे जुलै किंवा ऑगस्ट मध्ये, ओके, जुलै किंवा ऑगस्ट मध्ये येण्याची शक्यता आहे. कारण आताची जी जाहिरात आहे 21 एप्रिलला अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गतची येणार आहे. कधी कोणती येणार आहे? अंतर्गत डिपार्टमेंटल विभागीय परीक्षा 2025 272 पदाची, म्हणजे तुमच्या 102 पदाची मागची जी 2024 ची परीक्षा आहे त्याची पूर्ण प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर नवीन जाहिरात निघणार आहे ती 2025 ची 128 पदाची. ओके, तर त्या दृष्टीने आता एप्रिल महिना संपत आलेला आहे. मे, जून आणि जुलै तुमच्याकडे 3 महिन्याचा कालावधी आहे, 3 ते 4 महिन्याचा कालावधी अभ्यासाकरिता आहे. याचं योग्य प्रकारे तुम्हाला नियोजन करायचं आहे. आतापासून बेसिक जे बुक आहे तुम्हाला सांगितलेले आहे 5वी ते 10वीचे प्रत्येक विषयाचे रीड करून ठेवायचे आहे, त्यामधील नोट्स काढायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला जाहिरात आल्यानंतर ओव्हरलॅप होणार, म्हणजे अभ्यास तुमचा कंप्लीट होऊन जाईल आणि तुम्हाला फक्त शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन करणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी निगेटिव्ह सिस्टीम आल्या कारणाने जो अभ्यास आहे तुम्हाला 100 प्रश्न आहे, 100 प्रश्नापैकी तुम्ही जर 80 प्रश्न सोडवले आणि त्यापैकी जर 70 प्रश्न तुमचे बरोबर आले, ओके, तर मायनस होणार नाहीये कमीत कमी. नाहीतर एखाद्या विद्यार्थ्याने 100 प्रश्न सोडवलेत आणि त्याचे 40 प्रश्न चुकले तर त्याला अर्थ नाहीये. 60 दोन्ही 120 आणि 120 पैकी परत 10 ते 15 प्रश्न मार्क तुमचे कमी होणार आहेत. त्यामुळे चांगला अभ्यास करा आणि रेग्युलर बॅच सोबतच जे तुम्हाला माहिती दिलेली आहे डबल अकॅडमी मध्ये सरळसेवा स्पेशल सरळसेवा बॅच खास करून ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत किंवा नागरी भागातील महिला आहेत त्यांच्याकरिता स्टार्ट झालेली आहे ICDS पोषण अभियानासहित ही रेग्युलर बॅच आहे. त्यासोबतच मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. कारण आतापर्यंत जे आपण मेंटरशिप बॅच घेत होतो, काय फरक आहे यामध्ये, तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, टॉपिक वाईज प्रत्येक विषयाच्या पेपर टेस्ट घेतले जाणार आहे, त्यानुसार तुम्हाला क्लास होणार, टेस्ट झाल्यानंतर त्याचा अनालिसिस दुसऱ्या दिवशी व्हिडिओ लेक्चर होणार आहे, त्यामार्फत तुम्हाला प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करून दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे ज्या नोट्स आहेत, प्रिंटेड नोट्स आहेत, ते तुम्हाला फ्रीमध्ये 2-3 हजाराच्या असतील त्या घरपोच प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ओके, आणि पर्सनल कॉलिंग पण केलं जाणार आहे, तुमच्या समस्याचं पूर्ण निरसन केलं जाणार आहे त्याकरिता. आणि 100% सिलेक्शनची गॅरंटी पण या ठिकाणी असणार आहे, कारण त्याप्रमाणे तुमचा वीक पॉईंट आहे ते स्ट्रॉंग करून देण्याचा अकॅडमीचा प्रयत्न राहणार आहे. वर्कआउट तुमच्याकडून त्या प्रकारे करून घेतलं जाणार आहे. तर आपल्याला ऍडमिशन घेण्याकरिता 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाईल किंवा कॉलवरती सांगितली जाईल. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. पात्रता, अभ्यासक्रम, वेतन 40,000 तुमचं वेतन राहणार आहे स्टार्टिंग, ठीक आहे, ते 1,22,000 पर्यंत आहे. नंतर आणि दुसरं काय सांगितलं, जाहिरात कधी येणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण अभ्यासाचं नियोजन कसं करायचं अंतर्गत असेल किंवा सरळ सेवा त्या संदर्भात माहिती बघूया. तोपर्यंत धन्यवाद.